Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
भवानी पेठ येथील केक क्रीमीला. यांच्याकडे तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये केक्स अवेलेबल होतील, तेही असंख्य व्हरायटीजमध्ये. मुख्य म्हणजे यांचे केक्स अगदी फ्रेश असतात. मग तुम्ही सुद्धा केक घ्यायचा प्लॅन करताय तर आजच भेट द्या केक क्रीमीला, भवानी पेठ, सोलापूर.
महावितरण मुख्य कार्यालय, मुंबई. माननीय श्री. अरविंद भादीकर साहेब आज शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सोलापूर दौऱ्यावर आले असता बालाजी सरोवर प्रीमियम हॉटेल, आसरा चौक, होटगी रोड, सोलापूर येथे विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन 1029 च्या वतीने सोलापूर मंडळ अध्यक्ष श्री. सुनील काळे, सोलापूर शहर विभाग अध्यक्ष श्री. अनिल कुमार बनसोडे, श्री. बसंजय फताटे, श्री. नरेंद्र सुवर्णकार, श्री. गुंडप्पा बनसोडे, श्री. अश्विन भांगे, श्री. संतोष कुंभार आदी सभासद पदाधिकारी यांच्या वतीने सिद्धरामेश्वर महाराज यांच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सोलापूर मंडळ अधीक्षक अभियंता माननीय श्री. सुनील माने साहेब, सोलापूर शहर विभाग कार्यकारी अभियंता माननीय श्री. आशिष मेहता साहेब, सोलापूर ग्रामीण विभाग कार्यकारी अभियंता माननीय श्री. रमेश राठोड साहेब, सोलापूर मंडळ कार्यकारी अभियंता (प्रशासन) माननीय श्री. सूर्यप्रकाश अरळी साहेब आदी उपस्थित होते.
ओरिजिनल आणि शुद्ध फळांचा ज्यूस पिण्यासाठी एकदा गोकुळ ज्यूस अँड स्नॅक्सला अवश्य भेट द्या.